हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला अगदी दहा रुपयात आणि अगदी दोन ते तीन मिनिटात घरच्या घरी पॉपकॉर्न कसे बनवायचे ते दाखवणार आहे बघा. तर इथं मी पॉपकॉर्नचं एक रेडीमेड पॅकेट घेतलेलं आहे बघा. हे इन्स्टंट पॉपकॉर्न आहे आणि हे बटर पॉपकॉर्न आहे. हे पॅकेट मला दहा रुपयाला मिळाले आणि या पॅकेटवरती बघा ते पॉपकॉर्न कसं बनवायचं ते सगळं लिहिलेलं असतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला कुठल्याही किराणा किंवा एखाद्या जनरल स्टोअरमध्ये मिळून जाईल, अगदी दहा रुपयात मिळतं. तर बघा हे पॅकेट मी छान असं कट करून घेते आणि हे बटर पॉपकॉर्न आहे त्यामुळं इथं आपल्याला एक एक्स्ट्रा वेगळं तेल किंवा तूप घालायची अजिबात गरज नाही. इथे मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलं आहे. त्यानंतर यामध्ये मी हे पॉपकॉर्नमधली जी मका आहे ती मी काढून घेते आणि यामध्ये बघा भरभरून असं बटर लावून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल थोडंसं म्हणजे तिखट वगैरे चमचमीत तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार थोडंसं तिखट वगैरे घालू शकता. आमच्या घरी लहान मुलं आहेत त्यामुळे मी मुलांसाठी बनवते, त्यामुळे यामध्ये मी तिखट अजिबात घातलेलं नाही. ऑलरेडी जसं पॅकेट आले त्याच सेम प्रोसेसने मी इथं बनवते. तर बघा आता ही जी मका आहे ती अगदी एक ते दीड मिनिटासाठी छान अशी मी हलवून घेते बघा. म्हणजे याचं पॉपकॉर्न बनायला तयार होत येईपर्यंत आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी एक ते दीड मिनिटाच्या आत ही मका जी आहे ती छान अशी फुटायला लागली आहे, म्हणजे याचं पॉपकॉर्न बनायला लागलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून मी परत एकदा ही मका अगदी दोन ते तीन मिनिटासाठी छान अशी याचं पॉपकॉर्न बनेपर्यंत ठेवून देणार आहे. तर आता पॉपकॉर्न बनलं का नाही हे ओळखण्यासाठी काय करायचं, तर बघा पॉपकॉर्न बनताना काय होतं, याचा तडतड असा आवाज यायला सुरुवात होते आणि त्याचा आवाज यायचा कमी झाला की समजायचं यामधले मकाचं सर्व पॉपकॉर्न बनवून तयार आहे. तर आता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि या पॉपकॉर्नचा जो तडतडण्याचा आवाज आहे तो सुद्धा थांबलेला आहे. आता यावरचं मी झाकण काढून घेते आणि बघते पॉपकॉर्न तयार आहे का. तुम्ही बघू शकताय मस्त असं पॉपकॉर्न तयार झालेलं आहे. अगदी दोन मिनिटात पॉपकॉर्न तयार आहे आणि बटर घातलेला आहे त्यामुळं मस्त असा स्मेल यायला लागलाय बघा. इथं बघू शकताय झटपट दहा रुपयात एवढं पॉपकॉर्न तयार झालेलं आहे, म्हणजे एका व्यक्तीला पुरेसं असं पॉपकॉर्न तयार आहे. तर कधी कधी काय होतं बघा, काहीतरी असं छान चमचमीत बाहेरचं खायची इच्छा होते, त्या टायमिंगला तुम्ही अशा पद्धतीचं पॉपकॉर्न मुलांना वगैरे बनवून देऊ शकता. अगदी दहा दहा रुपयामध्ये आणि अगदी दोन ते तीन मिनिटात तयार झालेले हे पॉपकॉर्न आहे. तर तुम्हाला आजची ही पॉपकॉर्नची recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.